सायंकाळ होताच मुलं आपल्याकडे काहीतरी असं चटपटीत खायला मागत असतात, तर आपण अशा पद्धतीने काहीतरी नवीन बनवून ठेवलं तर ते अगदी आवडून खातात. आज आपण अजिबात मैदा वगैरे न वापरता मुलांसाठी भरपूर दिवस टिकणारा असा एक बिस्किटाचा प्रकार बघणार आहोत. बिस्किट म्हणू शकतो किंवा मिठाई देखील आपण याला म्हणू शकतो. तर आज आपण मैदा वगैरे न वापरता फक्त गव्हाच्या पिठापासून हेल्दी आणि टेस्टी असं मिठाई बनवणार आहोत. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आता मी इथं एक भांडं घेतले. त्या भांड्यामध्ये आपल्याला कितपत ही मिठाई बनवायची त्यानुसार गव्हाचं पीठ हे घ्या. जाड बारीक कुठलंही वापरलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर 1 कप गव्हाच्या पिठासाठी इथे मी अर्धा वाटी रवा घेतला आहे. आपण यासाठी बारीक रवाचा वापर करा, त्यामुळे खूप छान अशी आपली ही मिठाई तयार होते. जाड रवा असेल तर मिक्सरला बारीक फिरून वापरला तरी काही हरकत नाही. लगेच इथं डेसिनेट कोकोनट तुम्ही वापरून घेऊ शकता किंवा बारीक किसून घेतलेला मिक्सरला फिरून घ्या आणि अशा पद्धतीने आपण सुकं खोबरं वापरलं तरी काही हरकत नाही. लगेच याच्यामध्ये 1 चमचा बडीशोप आपण घालतोय. बडीशोपामुळे खूप छान अशी टेस्टी ही मिठाई तयार होते. लगेच याच्यामध्ये आपण अगदी भरपूर अशी तीळ ही घालणार आहोत. त्यानंतर अगदी छान अशी चव येण्यासाठी याच्यामध्ये म्हणजे फ्लेवर येण्यासाठी वेलची पूड मी घालते. इथे आपल्या आवडीनुसार फ्लेवर कुठलाही वापरला तरी काही हरकत नाही. 1 कप गव्हाच्या पिठासाठी बरोबर अर्धा कप मी इथं पिठी साखरेचा वापर करते. साखर देखील आपल्या अंदाजानुसार आपण वापरून घेऊ शकतो. कितपत आपल्याला गोड हवं आहे त्यानुसार आपण साखरेचा वापर केला तरी काही हरकत नाही. तर याला संपूर्णाला आपण व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण रूम टेम्परेचर तूप घालणार. अजिबात गरम वगैरे करून घेण्याची गरज नाही. फक्त अगदी जास्तीचं गार म्हणजे फ्रीजमधलं वापरून घेऊ नका, जेणेकरून आपली कणिक ही व्यवस्थित मळता येणार नाही. तर तूप हे आपण मिक्स करून घेतले आणि अशा पद्धतीने त्याचा गोळा करून बघायचा. असा गोळा परफेक्ट तयार झाला म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं पीठ जे मिठाईसाठी लागणारं पीठ आहे ते अगदी परफेक्ट असं आपलं तयार झालं आहे. त्यानंतर लगेच याच्यामध्ये अगदी थोडं थोडं आपलं नेहमीचं रूम टेम्परेचर पाणी घालत आपण अगदी घट्टसर कणिक मळून घेणार. जेवढी शक्य आहे तेवढी अगदी घट्टसर अशी कणिक मळून घ्या. त्यामुळे आपली मिठाई कमी तेलकट होते आणि अगदी छान चविष्ट अशी क्रिस्पी आपली मिठाई तयार होते. तर लगेच आपले कणिक मळून झाले. त्यानंतर याच्यावरती आपण आता झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं आपण झाकून देणार आहोत. यापेक्षा जास्त वेळ घेऊ नका, जेणेकरून आपली कणिक ही जास्ती सैलसर होता कामा नये. चला आपण 10 ते 15 मिनिटांनंतर बघूया. तर 10 ते 15 मिनटं झाले आपले. आता लगेच आपण आता याची लागणार आता करणारी मिठाई करून घेऊया. तर यासाठी सर्वात आधी आपण आता एक गोळा घेतलाय, मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा. लगेच आपलं पोळी लाटायचं पाट घेऊन त्यावरती आपण आता लांबसर सिलेंडर आकाराचा याचा गोळा तयार करून घेणार. याचे थोडेसे असं हे करताना त्रास होतो, पण अजिबात घाबरून जाऊ नका. त्यामुळे काय होतं, खूप छान अशी आतमधनं आपला जो मिठाई आहे ती क्रिस्प म्हणजे अगदी छान अशी पोकळ तयार होते आणि खाताना खूप छान अशी ती लागते. तर अशा पद्धतीने आपला सिलेंडर आकाराचा शेप तयार करून घ्या. त्यानंतर लगेच आपण आता जो पुढचा भाग आहे तो आता कट करून घेणार आहोत आणि जी आता सुरीच्या सहाय्याने आपण आता कट करतोय ते थोडं आपण तिरकस असं कट करून घेतोय. आपण नेहमी बाजारातनं जे टोस्ट आणतो त्याचा आकार असतो तशा पद्धतीने आपण या मिठाईला आकार देणार आहोत. आता आपण याला गोल, चौकोनी आपल्या आवडीनुसार देखील आपण कट करून घेतलं तरी काही हरकत नाही. तर लगेच ते जे एक्स्ट्राचा साईडचा भाग होता तो आपण काढून घेतला, त्याचे पुन्हा आपण नवीन बनवून घेणार आहोत. तर लय हलकासा याला अशा पद्धतीने आपण शेप देऊन घेणार आहोत. दिसायला देखील अप्रतिम असं दिसतंय आणि खायला देखील अगदी छान चविष्ट असे आपले हे मिठाई तयार होते. तर आता आपण याला संपूर्णाला अशाच पद्धतीने शेप देऊन घेणार आहोत आणि याच पद्धतीने संपूर्ण मिठाई आपण आता तयार करून घेणार आहोत. अजिबात करताना त्रास वगैरे होत नाही, अगदी झटपट तयार होणारी आणि अगदी छान चविष्ट आणि पौष्टिक अशी ही मिठाई तयार होते. जर आपण एक वेळेस बनवून ठेवलं तर सहज आपण त्याला महिनाभर स्टोअर करून घेऊ शकतो आणि मुलं देखील अगदी आवडून खातील. सायंकाळी जर आपण चहासोबत देखील याला खाल्लं तरी अप्रतिम असं ते लागतं. तर अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण मिठाई तयार करून घेऊया. तर मी संपूर्ण मिठाई तयार करून घेतली. त्यानंतर लगेच आपण आता यांना तळून घेणार आहोत. लगेचच तळायला घेणार आहोत, अजिबात यांना ठेवून देण्याची अजिबात गरज नाही. तर लगेच यांना तळण्यासाठी लगेच मी साईडला गॅसवरती तेल गरम करून घेतले. तेलाच्या जागेवरती आपण तुपाचा वापर केला तरी काही हरकत नाही. जर आपण तुपाचा फ्लेवर आवडत असेल तर तरी काही हरकत नाही. आता आपलं तेल हे तापलंय आणि मंद आचेवरती आपण छान याचा कलर बदलेपर्यंत याला तळून घेणार आहोत. जर तुम्ही फुल गॅसवरती याला तळून घ्याल तर वरून कलर हा लगेच बदलतो, पण आतपर्यंत ते छान तळून होत नाही आणि त्यामुळे ज्यावेळेस आपण खातो ते थोडंसं दातांना पीठ चिटकतं, म्हणजे कच्चापण येतो आणि त्यामुळे आपले मिठाई देखील अगदी जास्ती दिवस टिकत नाही, ती लवकर खराब होते. म्हणून हिला मी आता मंद गॅसवरती अगदी छान दोघीही साईडने आपण आता ब्राऊन कलर येईपर्यंत आता तळून घेणार आहोत. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केला तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. अजिबात आपल्याला महागडं कुठलं सामान वापरण्याची गरज नाही, सगळं घरगुती सामान आहे आणि कमी साहित्यात आणि कमी वेळेत होणारी अगदी छान चविष्ट अशी ही मिठाई आहे. जर आपल्याला मुलांचा बर्थडे असेल म्हणजे करायचा असेल, करत असू त्यावेळेस जर मुलांना देखील लहान मुलांना देण्यासाठी आपण पार्टीसाठी अशी पद्धतीची मिठाई गोळाचा काहीतरी पदार्थ बनवला तरी काही हरकत नाही. दिवाळीला देखील आपण अगदी सहज बनवून भरपूर दिवस हा पदार्थ टिकवून घेऊ शकतो. तर अशाच पद्धतीने आपण आता छान ब्राऊन कलर येईपर्यंत आता ही मिठाई तळून घेऊ. अगदी परफेक्ट असं आपला ब्राऊन कलर आपल्या मिठाईला आला आहे आणि अगदी परफेक्ट अशी ती तळून झाली. लगेच आपण याला तेलातनं काढून घ्यायचं. याच पद्धतीने आता आपण संपूर्ण मिठाई ही तळून घेतली. गार झाल्यानंतर हवा बंद डब्यामध्ये भरून ठेवा. अगदी भरपूर दिवस सहज टिकते, अजिबात बुरशी वगैरे येत नाही, अजिबात तेलकट वगैरे होत नाही. अगदी परफेक्ट अशी आपली मिठाई ही तयार आहे. एक वेळेस नक्की बनवून बघा, सर्वजण अगदी आवडून खातील एवढी छान चविष्ट अशी ही मिठाई तयार होते.